yawal शहरातील बाबूजीपुरा भागातील रहिवासी एका पाच वर्षीय अल्पवयीन बालकावर लैंगिक अत्याचार करीत त्याची हत्या करण्यात आली होती. या गुन्ह्यात अटक करण्यात आलेल्या तरुणास मदत केल्याप्रकरणी सदर तरुणाच्या काकाला सोमवारी पोलिसांनी अटक केली आहे. या गुन्ह्यात आता संशयितांची संख्या दोन झाली असून मुख्य संशयित हा सध्या न्यायालयीन कोठडीत आहे, तर त्याच्या काकाला सोमवारी yawal पोलिसांनी भुसावळ येथील जिल्हा व सत्र अतिरिक्त न्यायालयात हजर केले असता त्यांना तीन ऑक्टोबरपर्यंतची चार दिवसाची पोलीस कोठडी सुनावली आहे. सदर माहिती पत्रकारांना सोमवार दिनांक एकोणतीस september रोजी सायंकाळी सहा वाजता पोलिसांनी दिली. तर या गुन्ह्याच्या तपासात सदर संशयिताला काका मदत करताना C C T V footage व काही प्रत्यक्षदर्शींनी पाहिलेले आहे. yawal शहरातील यश एजन्सी डिजिटल कॉम्प्युटरमध्ये एक september दोन हजार पंचवीस ते चौदा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस दरम्यान बंफर लकी ड्रॉ ऑफर सुरू झाली आहे. या फेस्टिवलमध्ये पाच हजार वरील वस्तू खरेदी केल्यानंतर ग्राहकांना लकी ड्रॉमध्ये सहभागी होता येणार आहे. लकी ड्रॉ सोहळा चौदा नोव्हेंबर रोजी होणार आहे. तर या लकी ड्रॉमध्ये विविध प्रकारची चौदा बक्षिसे आहेत. यामध्ये L E D Google T V, double door refrigerator, L E D smart बत्तीस इंची T V, sofa set, washing machine, water purifier, box चक्की, cycle, Nokia Android mobile, fibre cooler, mixer, table fan, induction cooker आणि डिनर सेट असे बक्षीस आहेत. तेव्हा यंदाच्या फेस्टिवलमध्ये खरेदी करताना खरेदीसोबत लकी ड्रॉ देखील आपल्याला जिंकण्याची संधी आहे. तेव्हा त्वरा करा, आजच भेट द्या यश एजन्सी डिजिटल कॉम्प्युटर yawal. yawal शहरातील बाबूजीपुरा भागात एक पाच वर्षीय बालक हा दिनांक पाच september रोजी बेपत्ता झाला होता व सहा september रोजी त्याचा मृतदेह त्याच्या शेजारील रहिवासी शेख शाहिद शेख बिस्मिल्ला न्हावी वय बावीस वर्ष या तरुणाच्या घरात मिळून आला होता. त्याने बालकावर लैंगिक अत्याचार करून त्याची गळा आवळून हत्या करून त्याला जाळून टाकले होते व मृतदेह पोत्यात लपवला होता. या घटनेची माहिती संशयित आरोपीच्या वडिलांनी पोलिसांना देऊन सदर मुलास पोलिसांच्या ताब्यात दिले होते व त्याला सतरा सप्टेंबरपर्यंत पोलीस कोठडीत ठेवल्यानंतर अतिरिक्त जिल्हा व सत्र न्यायालयाच्या विशेष न्यायाधीशांनी न्यायालयीन कोठडीचे आदेश दिले होते. तर या गुन्ह्यात सदर संशयितास त्याचे काका शेख असदुल्ला गुलाम दस्तगीर न्हावी वय पस्तीस यांनी मदत केल्याचे.
तपासात समोर आले आहे. तेव्हा पोलिसांनी त्यांना अटक केली आणि सोमवारी भुसावळ येथील अतिरिक्त जिल्हा व सत्र न्यायालयात हजर केले असता त्यांना तीन ऑक्टोबरपर्यंतची चार दिवसाची पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे. पुढील तपास पोलीस निरीक्षक रंगनाथ धारबळे, हवालदार वासुदेव मराठे करीत आहे. दरम्यान संशयित आरोपी याला घटनेच्या दिवशी त्याचे काका एका ठिकाणी भेटले होते, याचा C C T V footage समोर आला आहे. तर काही प्रत्यक्षदर्शींनी काका या संशयिताला काहीतरी देत असल्याचे देखील सांगितले आहे. या आधारावर मुख्य संशयित आरोपीस मदत केल्याचा त्याच्या काकावर पोलिसांचा संशय असून पुढील तपास yawal पोलीस करीत आहे. बातमी आवडली तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला ऑन करा. yawal शहरातील भुसावळ रस्त्यावर असलेल्या आयशा नगरच्या गेटजवळील अजिजिया हॉलमध्ये भव्य कपड्यांचा सेल लागला आहे. महिलांचे, मुलींचे, लहान मुलांचे आणि जेंट्सचे विविध प्रकारचे रेडीमेड ड्रेस या ठिकाणी अल्प दरात उपलब्ध आहे. भव्य मोठा सेल या ठिकाणी असून वेगवेगळ्या प्रकारचे स्टायलिश कपडे या ठिकाणी अल्प दरात उपलब्ध आहे. तेव्हा नक्की भेट द्या yawal शहरातील भुसावळ रोडवरील सद्गुरू ऑटोच्या जवळून जाणाऱ्या आयशा नगरकडील गेटजवळ असलेल्या अजिजिया हॉलमध्ये इरफान patel यांच्याकडून भव्य रेडीमेड कापडाचा सेल सुरू आहे.